नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातून एक धक्कादायक आणि क्रूर हत्याकांड उघडकीस आलंय. एका तरुणानं आपल्या जीवलग मित्राची केवळ हत्याच केली नाही, तर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह पेटवून देण्याचाही प्रयत्न केला. गडगा कवठा रस्त्यावर अर्धवट जाळलेला मृतदेह सापडल्यानंतर हा गुन्हा पोलिसांच्या निदर्शनास आलाय. या प्रकरणी पोलिसांनी शेख अब्बास शेख रमजान साहब या आरोपीला अटक केली आहे. तर हत्या झालेल्या सतरा वर्षीय तरुणाचं नाव जिशान लतीफ सय्यद असून तो मुखेड तालुक्यातील डोंगरगाव येथील रहिवासी आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण हत्याकांड प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. या हत्याकांडाच्या अधिक माहितीनुसार हत्येमागे बायकोवर वाईट नजर असल्याचा संशय हे मुख्य कारण आहे. डोंगरगावचे रहिवासी असलेले शेख अब्बास आणि जिशान सय्यद हे मित्र असले तरी मागील काही काळापासून अब्बासला जिशान हा आपल्या पत्नीवर वाईट नजर ठेवत असल्याचा संशय होता. याच संशयातून मोहरमच्या दिवशी त्यांच्यात मोठा वाद देखील झालेला होता. एक ऑक्टोबरला शेख अब्बासने जिशानला सोबत नेलं. दुसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबरला जिशान घरी न आल्यानं त्याचे वडील सय्यद लतीफ यांनी मुखेड पोलीस ठाणं गाठलं. त्याचवेळी पोलिसांनी त्यांना गडग्याजवळ सापडलेल्या मृतदेहाचे फोटो दाखवले, ज्यावरून वडिलांनी जिशानची ओळख पटवली. घटनास्थळी चप्पल, दगड आणि दारूच्या बाटल्या या आढळून आलेल्या होत्या. तपासात समोर आलं की आरोपी शेख अब्बासने पार्टीच्या बहाण्याने जिशानला बोलावलेलं होतं. तिथे त्याने जिशानच्या छातीत चाकू खुपसून हल्ला केला आणि जिशान कोसळताच त्याच्या डोक्यात दगड घालून त्याची निर्घृण हत्या केली. इतकंच नाही तर पुरावा मिटवण्यासाठी त्याने आपल्या दुचाकीतील पेट्रोल वापरून मृतदेह जाळण्याचा देखील प्रयत्न केला. पोलिसांनी या घटनेची नोंद घेत आरोपी शेख अब्बासने गुन्हा कबूल केल्यानंतर त्याला अटक केली आहे. नायगाव पोलीस या प्रकरणाचा सध्या सखोल तपास करतायत.